तात्या 16 पळतोय या मैदानातला आणि 16 मध्ये लढत चालू आहे 4 गाड्यांच्या. इकडे आड्याल गाडी पळते 2 नंबरवरती कचरेवाडीकरांची, त्यांना लढत पड्याल 3 नंबरवरती देता छत्रपती संभाजीनगरकर. त्याच्या पड्याल अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 16चा निकाल तास क्रमांक 3 व धावी गाडी वालजाई प्रसन्न संत बाळा प्रसन्न डॉक्टर डोईफोडे धामणी फौजी ग्रुप वाकेश्वर अवतार पवार छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. घ्या मागा 17 लावून घ्या.
हा हा. आता शिंगणापूरच्या घाटात आता गट 34 मध्ये गाडी पळायची आणि शिंगणापूरच्या घाटात आता काय डायरेक्ट फायनलला येत आहे काय? हा, बैल आणलाय ना?